हेच असतं, जास्तच असतो.
मोठी गोष्ट आहे.
अं, कबूतर येऊन गेला की काय?
बात तो सही है, <laughs> दौड़ना तो पड़ता है.
हाय नमस्कार मित्रांनो, मी तुमचा wowman. तर मित्रांनो आज आलोय आपण अं, वरद विनायकला आणि इथे काही लोकांना आपण भेटणार आहोत आणि आपले विचारणार आहोत आपले काही प्रश्न. सो चला या. एक्सक्यूज मी ताई, मी आलोय wowman vaman, मी maharashtraच्या या चॅनलकडून. तर मी तुम्हाला फक्त काही तीन प्रश्न विचारेल आणि त्या तिन्ही प्रश्नांचे तुम्ही योग्य उत्तर दिले तर तुम्हाला मिळणार आहे maharashtraचं प्रेमाचं प्रतीक एक छोटीशी फोटो फ्रेम. प्रश्न आपले maharashtraवरूनच असतील. कुठून आले तुम्ही?
कळंबोली.
अच्छा, इकडूनच आलात.
हो.
ओके, काय नाव तुमचं?
कविता.
तुमचं? तुझं?
श्रेयस.
कितीला आहेस?
सिक्स्थ.
सिक्सला आहेस. तुम्ही?
मीनाक्षी धुमाल.
तुमचं मॅडम?
आकांक्षा बांगर.
मैं इतनी सुंदर हूँ, मैं क्या करूँ, क्या करूँ, क्या?
आकांक्षा बांगर. भाग्यश्री अलगुडे. सीमा. अश्विनी. पूजा.
अं, तर मित्रांनो कलंबोलीवरून फॅमिली आहे. तुमच्याबरोबर कोण आहेत का? जेंट्स वगैरे कोण नाही? या ना प्लीज, या ना, या ना प्लीज. आज तुम्ही फॅमिली पूर्ण आले का इकडे? अच्छा अच्छा, नाव काय तुमचं?
अविनाश अलगुडे.
अं, तर या ना इकडे उभे राहा. तर अं, मित्रांनो कलंबोलीची फॅमिली आहे आणि त्यांना आपण अं, काही प्रश्न विचारणार आहोत. सो या ना इकडे या ना प्लीज, जरा कॅमेरा दिसत नाही, इकडे या. अं, नाही नाही, फक्त एक अं, पाच मिनिटं, जास्त नाही. तर मी फक्त तीन प्रश्न विचारणार आहे. अं, तुम्ही काय जॉब करता वगैरे?
हां.
आणि तुम्ही हाऊस वाईफ की काही जॉब करत असतील ना?
हाऊसवाईफ. नाही.
अच्छा, सर्व हाऊस वाईफ आहेत. तर मित्रांनो आपण काही प्रश्न घेऊन आलो यांच्यासाठी. तर आपण मी फक्त एक पहिला प्रश्न विचारतो तुम्हाला. अं, आता जे अष्टविनायक आहेत, आता हे एक वरद विनायक आहेत, त्याच्यापैकी फक्त तीन नावं सांगा. अं, अष्टविनायकपैकी गणपतींची तीन नावं.
मोरगाव.
अं, लेण्याद्रीचा गिरिजात्मज.
हो, खूप छान. तुम्हाला माहिती आहे?
मुंबईचा सिद्धिविनायक.
ओके, वा.
मोरगावचा मोरेश्वर.
अजून तुम्हाला माहिती आहे? तुम्हाला?
पालीचा कोणता? नाही.
बल्लालेश्वर.
बल्लाळेश्वर.
तुम्हाला? तर खूप छान मित्रांनो, फक्त मी तीन नावं सांगितले होते आणि आणि चार पाच नावं सांगितले जे गणपतीची नावं. आणि आता गणपती येणार आहे सत्तावीस तारखेला, यांचं आगमन होणार आहे. सो आपण सांगितला. तर मी दुसरा एक प्रश्न विचारतो, तुम्ही रक्षाबंधन येणार आहे तर भाऊ येतात का तुम्ही जाता भावाला भेटायला?
आम्ही जातो भावाकडे.
तुम्ही जाता, म्हणजे आपल्याकडे प्रथा आहे. तुमचं गाव कोणतं, इकडचंच आहे की सर्व सातारा?
सातारा.
सातारा.
अच्छा अच्छा. सातारामध्ये कुठे?
फलटण.
फलटण मध्ये? फलटण मध्ये
फलटण.
सगळे फलटणचेच आहेत.
फलटण आसपास जवळपास.
अच्छा, मी फलटणलाच गेलो पण मला आठवत नाही कुठल्या गावात गेलो होतो.
कौन सब्जेक्ट अच्छा लगता है?
बैगन.
सो खूप छान. तर मला सांगा, आता श्रीकृष्ण जन्माष्टमी येणार आहे, तर मला सांगा श्रीकृष्णाचा जन्म कुठे झाला, तुला माहिती आहे?
गोदावरी.
नाही.
मथुरा. मथुरा.
मथुरा, राईट. तुम्हाला माहिती होतं का? मला सांगा श्रीकृष्णाच्या प्रेयसीचं नाव माहिती आहे का तुम्हाला?
राधा.
राधा.
तुम प्रेम हो, तुम प्रीत हो, मन मीत.
राधे राधे, राईट आहे. तर खूप छान प्रश्नाचं उत्तर दिले तुम्ही. आणि मला सांगा आता सर्वात मोठं आणि सर्वात छान गिफ्ट तुमच्या भावाने तुम्हाला काय दिलंय?
भावाचं प्रेमच प्रत्येक वेळेस गेल्यानंतर, म्हणजे उन्हाळ्याच्या सुट्टीत, दिवाळीच्या सुट्टीत गेल्यानंतर जे आपुलकी वगैरे भेटते तेच, बस तेवढंच.
राईट राईट, खूप छान. तुम्हाला काय वाटतं भावाबद्दल?
तेच
काय जरा तुम्ही भावाला भावाबद्दल काय बोला?
तो येतो तेच भरपूर असतात. आणि भाऊ भाऊ जेवढा सुखात आहे ना तेवढं छान वाटतं बघून, त्याचा आनंदातच आमचा आनंद आहे.
भरपूर असतं. राईट, राईट राईट
त्याच्याकडून काय असावं अशी अपेक्षाच नसते खरं तर, तो दिसला तरी खूप छान वाटतं.
राईट.
आमच्यासाठी आम्हाला खूप सपोर्ट करतात प्रत्येक गोष्टीसाठी, जे तुम्हाला तुमच्या लाईफ कशी जगायची आहे, मम्मी पप्पा नवरा बहीण भाऊ सगळ्यांमध्ये ते खूप जास्त सपोर्ट करतात प्रत्येक गोष्टीसाठीच.
बरोबर. राईट. हम्म हम्म.
चूक असं बरोबर असं आम्ही आहोत तुझ्यासोबत, ऑलवेज सपोर्ट करतात.
राईट. तुम्हाला काय वाटतं तुमच्या भावाबद्दल?
काय नाही, सपोर्ट.
खूप
गिफ्टची अपेक्षा नाहीये, त्यांनी छान राहावं बस.
राईट
हाय हाय, इतना सुकून.
राईट. प्रत्येक बहिणीला एक सपोर्टची गरज असते, तसंच खरंच भावाला म्हणजे हेच असतं की बहिणीची रक्षा करणं किंवा तिची काळजी घेणं भावासाठी आणि बहिणीसाठी खूपच असतो.
मोठी गोष्ट आहे.
शेवटचा प्रश्न विचारतोय तुम्हाला, आता जे गणपती वगैरे येणार आहेत तर तुमच्या साईडला गौरी पूजन वगैरे असं केलं जातं का?
हा,
केलं जातं.
आमच्या घरातच केलं जातं.
अच्छा, घरी घरी करतात.
हा,
म्हणजे गणपती बसायच्या एक दिवस अगोदर नंतर आल्यानंतर गौरी पूजन होतं.
नाही, गणपती आल्यानंतर, आल्यानंतर तिसऱ्या दिवशी येतात, तिसऱ्या दिवशी येतात आणि पाचव्या दिवशी जातात.
आणि ते सुप वगैरे तुमच्या साईडला वाटतात का, जे माहेरी गेलेली?
कोकण साईडला.
ते कोकण साईडला, हा, आम्ही सातारा साईडचे.
कोकण साईडला वाटत. ओके, तिकडे नाही का ही प्रथा?
नाही नाही,
हा, तिकडे नाही.
तिकडे काय म्हणजे काय गौरी पूजनला काय करतात?
सातारला नाही.
गौरी पूजन वरून म्हणजे नवीन लक्ष्मी जेव्हा लग्न करून नवीन सून येते ना, तिच्या माहेरून पहिल्या वर्षी लक्ष्मी आणली जाते आणि तिची पूजा करतात पहिल्या वर्षी.
हम्म. अच्छा, ओके.
हा,
अच्छा, इथे.
दिवशी भाजी भाकरी असते.
आणि
सुपातून म्हणजे घराबाहेर सुपातून घरात आणली जाते.
अच्छा.
सुपातून आणतात.
आणि दुसऱ्या दिवशी आहे ना, दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस गौरी जाणार आहे ना त्यावेळेस सुपामध्ये ठेवली जाते आणि लक्ष्मीला अ, विडे घ्यायला सांगतात घरातल्या लक्ष्मीला.
ओके. हा हा. ओके. अं, तुला एक प्रश्न विचारतो मी. काय नाव म्हणालास तू?
श्रेयस.
श्रेयस. तर श्रेयसला मी एक छोटासा प्रश्न विचारतोय आपल्या महाराजांचा. अं, तर मला सांग, श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मुलाचं नाव काय होतं?
संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज.
पूर्ण. अरे मस्त मस्त मस्त, खूप छान खूप छान पद्धत, मस्त नाव सांगितलं. तर आपण देतो त्यांना maharashtra चं प्रेमाचं प्रतीक एक अ, छोटीशी फोटो फ्रेम. पकडा दादा.
तुम्ही कुठून आलात?
तुम्ही कुठून आलात?
ही पनवेल सुका.
पनवेल, सुकापूर. आम्ही पण तिकडनं आलोय, कळंबोली.
हो ना, हा, सांगितलं त्यांनी. तर मित्रांनो, आपण तिथे maharashtra चं प्रेमाचं प्रतीक या कलंबोलीकरांना, हा, तर खूप छान वाटलं त्यांच्याशी बोलून. Thank you.
Thank you.
Thank you. चला, thank you, bye bye bye.